नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ आता नऊ ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी दोन वर्षापूर्वीचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी काढलेला होता दोन हजार बावीस साली. आता नऊ ऑक्टोबरला याला दोन वर्ष पूर्ण होतील. तेव्हा काय आपलं यूट्यूब चॅनल होतं, पण एवढं खास एडिटिंग काही माहिती नव्हती त्यातली. आपल्याला व्हिडिओ काढायचा नाद होता, तो तोच हा व्हिडिओ काढून ठेवला आहे. चला तर मित्रांनो, आपण आता तुम्हाला दाखवणार थोडक्यात आपली सफरचंदाची लागवड. म्हणजे आपल्याकडे न येणारं झाड, तुम्ही थंबनेलवरून तुम्हाला कळालं असेल का आपल्याकडे न येणारं झाड. आता हे आशीवरून आम्ही झाडं आणलेले. बघा तर मित्रांनो, ही फणस आहे, हे सफरचंद आहे. दोन सफरचंदाचे झाडं, दोन फणसाचे झाडं आणलेली होती. आता याची आपण लागवड करून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ भरपूर जुना आहे, पण आता म्हणलो त्याला पोस्ट करूया, एडिट करूया, थोडी माहिती झाल्यामुळे. आता अशा प्रकारे झाडं आहे, ही झाडं आपण लावून घेणार आहोत. आपल्या झाडं लावायला भैया, गौरी, आपला सुनील मदत करणार आहे. तर आपण आता हे झाडं लावून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पण नक्की बघा. कंटिन्यू. सफरचंदाची झाडं लावताना हे बघा, वरवंडीत पहिल्यांदा सफरचंद झाड लागवड चालू आहे. हे अशा असतात सफरचंद झाड. अशा प्रकारे लागवड करतात. हवा फणस आहे इथं, फणसाचे झाड आहे, फणस आणलाय फणस. त्या शेजारीचं जांभळ, फणस, आंबा, आंबा.
केशर.
तर मित्रांनो, पहिल्यांदा झाडाची पिशवी काढून घेतली जाते, त्यानंतर त्या मुळ्या पण मोकळ्या केल्या जात्या. व अशा प्रकारे फणस लागवड केली. तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण आपला घराचा बगीचा दाखवणार आहोत. तो कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. सरळ सरळ गौरी, भैया, सुनील सफरचंदाची लागवड करताना फणसाची लागवड. हे आहे फणसाचं झाड, फणस. तर मित्रांनो, आता हे फणस लावून झालं. आता एक सफरचंद झाड माझ्या हाताने पण लावूया बुवा म्हणलो. तर अशा प्रकारे आता मी बी सफरचंद झाड लागवड करून राहिलेलो आहे. पाठीमागे बघू शकता गोळ्यांचा गोठा आहे, त्या गोठ्या शेजारी आपण सफरचंद झाडाची लागवड केलेली आहे. हे दोन वर्षापूर्वीचा व्हिडिओ मित्रांनो, तो आत्ता पोस्ट करू राहिले, कारण त्यावेळी आपल्या एडिटिंगची माहिती नव्हती, यूट्यूबचं भरपूर असं काही ज्ञान नव्हतं. आपण नवीन यूट्यूब चॅनल सुरू केला होता. तुमच्या सर्वांच्या मित्रांच्या कृपा आशीर्वादाने आपला चॅनल मॉनिटाईज पण झाला. ओ मित्रांनो, असेच प्रेम राहू द्या. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का एक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओमध्ये काही चूक झाल्यास पण माफ करा. व आपल्याला आपल्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. तुमच्या प्रेमामुळे आपला यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झाला. चला तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर धन्यवाद.